नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचदा बऱ्याच जणींना बघा हुक I पट्टी ब्लाऊजला कशा पद्धतीने जोडायची आहे परफेक्ट पद्धतीने, तर ते येत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हुक आणि आय पट्टी कशा पद्धतीने कट करायची आणि ती कशा पद्धतीने जोडायची तर ते दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे ब्लाऊज स्टिचिंग करताना ब्लाऊजला हुक I पट्टी लावताना प्रॉब्लेम होणार नाही. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा आपण ब्लाऊजचा गळा वगैरे ज्या वेळेला डिज मार्किंग करतो आणि कट करतो तर त्यावेळेला अशा पद्धतीचे हे तुकडे शिल्लक असतात. तर मी ते अशा पद्धतीने कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मार्किंग केलेलं आहे आणि दोन पट्ट्या इथे मी कट करणार आहे. तर एक आपली हुक पट्टी असणार आहे आणि एक आय पट्टी असणार आहे. तर हुक पट्टीला आपण अस्तर लावणार नाही आहोत, म्हणजे डायरेक्ट ते वापरणार आहोत. आणि आय पट्टीला मी अशा पद्धतीने ब्लाऊज पीसचाच एक तुकडा घेतलेला आहे, त्यावर अशा पद्धतीने हे अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि दोन बाजू आपल्याला शिलाई टाकून घ्यायच्या आहेत. नंतर मी एक्स्ट्राचा कपडा कट करून घेणार आहे. या पद्धतीने जर का तुम्ही ब्लाऊजला हुक आणि आय पट्टी लावली तर तुमच्या जे काही ब्लाऊज तुम्ही स्टिच केलेलं असेल त्याला छान अशी फिनिशिंग येते आणि फिनिशिंग चांगली असली म्हणजे कस्टमर देखील खुश होतात आणि अजून तुमच्याकडे ब्लाऊज स्टिचिंगला कस्टमर येतील. मग तर इथे बघा ह्या दोन शिलाई मी इथे टाकलेल्या आहेत. आता एक्स्ट्राचा हा जो कपडा आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे. इथे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असं होतं हे ब्लाऊज स्टिचिंग तुमचं. तर हे बघा कट करून झालेलं आहे. धागे वगैरे असतील तर ते देखील कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला दोन्हीही पट्ट्या कशा पद्धतीने जोडायच्या आहेत ते बघायचं आहे. तर इथे बघा दोन्ही पट्ट्या इथे मी केलेल्या आहेत तयार. आता आपण नॉर्मली बऱ्याच जण काय करतात तर ही जी पट्टी असते हुक पट्टी समजा मी दाखवते तर अशी फोल्ड करायची एकदा आणि पुन्हा एकदा डबल फोल्ड करून आणि मग अशी ठेवतात आणि डायरेक्ट जोडतात. तर ही देखील तुम्ही ठेवतात पण याची फिनिशिंग येत नाही. पण आता काय करायचं आहे, ही पट्टी अशी ठेवायची आहे आणि त्याच्यावर म्हणजे अशा पद्धतीने अर्धा इंच हा आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर एक शिलाई इथे टाकायची आहे. मी फक्त खालच्या बाजूला कपडा फोल्ड केलेला आहे, वरच्या बाजूला करणार नाही, कारण त्याला मी नंतर इथे मला गळ्याला पायपिंग किंवा गळपट्टी लावून घेणार आहे मी नंतर. त्यासाठी इथे वरच्या बाजूला मी असंच ठेवणार आहे. नंतर एक्स्ट्राचा कापड कट करून घेणार. तर इथे मी आता पाव इंच मार्जिन राहील अशी शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर इथं मी आता ही शिलाई टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे जे काही धागे असतात तर ते लगेच कट करायचे आहे, नंतर तुम्हाला वेळही जात नाही आणि मग तुमचं पटकन ब्लाऊज स्टिचिंग होतं. तर इथे मी आता वरच्या बाजूला हे धागे कट करणार आहे फक्त. आता ही पट्टी आहे तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला इथे एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बरोबर कोपरावर आपल्याला ती शिलाई द्यायची आहे. खूप परफेक्ट अशी ही पद्धत आहे, अगदी सावकाशपणे हळुवारपणे मी तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्ही जरी नवीन शिकत असाल ब्लाऊज स्टिचिंग वगैरे तरी देखील तुम्हाला अगदी सहजपणे ही हुक I पट्टी लावता येईल आणि तीही फिनिशिंगसह लावता येईल. तर आता ही दाब शिलाई देऊन झाल्यानंतर मी धागे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर अशी ही इथे आपण फोल्ड केलेली आहे, त्यानंतर अशी फोल्ड करून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ती मी इथे आता टाकून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे खालच्या बाजूला देखील शिलाई टाकली की ती पट्टी बाहेर निघत नाही. आता ही शिलाई जी आहे तुम्ही म्हणाल आधी टाकून घेऊ शकतो, पण आपल्याला खालच्या बाजूला पट्टी फोल्ड करून मग तिला स्टिच करायची असते. तर इथे बघा आता मी शिलाई टाकून घेणार आहे. अर्धा इंच पट्टी फोल्ड करायची आणि मग तिथे शिलाई टाकायची आहे. आता इथे शिलाई टाकून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. हे बघा, आणि फोल्ड करून मग आपल्याला शिलाई टाकायची आहे त्यावर. हे बघा व्यवस्थित अशी सेट करायची आहे. तर शिलाई टाकायच्या आधी बघा इथे खालच्या बाजूला आधी आपल्याला एक शिलाई टाकायची आहे, म्हणजे ही पट्टी व्यवस्थित अशी सरळ होईल. तर इथे खालच्या बाजूला छोटी अशी जागा आहे तिथे शिलाई टाकायची आहे, म्हणजे ही पट्टी आपली अशी वरच्या बाजूला उचकणार नाही. तर इथे शिलाई टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक सरळ शिलाई टाकायची आहे. हे बघा इथे फिट झालेलं आहे. तर आता हे धागे कट केल्यानंतर मी दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही ही हुक I पट्टी जर लावली तर खूप छान फिनिशिंग येईल ह्या हुक I पट्टीला तुमच्या. तर इथे बघा अशा पद्धतीने मी ही शिलाई इथे टाकून घेणार आहे. आता ही हुक पट्टी आपली इथे एक शिलाई टाकून झाल्यानंतर तयार होईल. तर इथे बघा ही शिलाई टाकून झालेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्राचे धागे आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा छान अशी फिनिशिंगसह आपली पट्टी लावून झालेली आहे. आता हा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे.
अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. खूप सुंदर फिनिशिंग दिसते आणि कुठेही थोडीशीही चून तुम्हाला दिसत नसेल. फर परफेक्ट अशा पद्धतीने जर लावली तर चून तुमची पडणार नाही. आता आपल्याला आय पट्टी करून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने थोडा कपडा अस्तरचा एक्स्ट्रा आहे तर तो मी इथे कट करून घेणार आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामुळे आपलं स्टिचिंग करताना छान फिनिशिंग येते. तर आता आपल्याला ही पट्टी आय पट्टी इथे जोडायची आहे. तर हा पार्ट असा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण ही जी आय पट्टी तयार केली आहे तर ती अशी ठेवायची आहे आणि खालच्या बाजूला अशा पद्धतीने अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आणि मग आपल्याला एक शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. तर आता बघा इथे जे कोपरावर आहे तर मशीनचा दाब असा मागे पुढे करून फिट करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून शिलाई आपली उसवणार नाही. तर इथे देखील आपल्याला पाव इंच मार्जिन ठेवायची आहे आणि मग शिलाई टाकायची आहे. जास्त तुम्ही मार्जिन ठेवली तर तुमचं मग फिटिंग करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. पुढचा मार्ज मागचा जो भाग आहे तर तो थोडा कमी जास्त हा होऊ शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सेम हुक पट्टीच्याला जसं केलं तसंच अशी पट्टी फोल्ड करायची आहे आणि इथे देखील आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दाब शिलाई वगैरे देत गेलं तर फिनिशिंग छान दिसते. तर इथे बघा मी ही शिलाई टाकून घेत आहे. आता ही शिलाई दाब शिलाई टाकून झाल्यानंतर धागे कट करायचे आहेत आणि नंतर आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे. तर इथे बघा ही पट्टी अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे. धागे हे कट करायचे आहेत कारण अशा पद्धतीचे जे कापड असतात त्यांचे धागे निघतात स्टिचिंग करताना. आधी अशी फोल्ड करायची आणि त्यानंतर वरच्या बाजूला अगदी दोन पॉईंटची पट्टी फोल्ड करायची आणि दोन पॉईंटची पट्टी फोल्ड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ही पट्टी फोल्ड करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून ती आपल्याला फोल्ड करायची आहे आणि बरोबर खालून वरपर्यंत ती सेम पद्धतीमध्ये फोल्ड होऊनच शिलाई टाकली जायला पाहिजे. तर आता इथे आधी अशी आडवी शिलाई टाकायची आहे. इथे देखील मशीनचा दाब मागे पुढे करायचा आहे कोपरावर आणि त्यानंतर हा जो मशीनचा दाब आहे सुईमध्येच ठेवायची आणि दाब वर करून हा कापड फिरवायचा आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने कपडा फोल्ड करत जायचा आहे आणि एक शिलाई आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे.
तर ह्या संपूर्ण पट्टीला मी इथे व्यवस्थित अशी शिलाई टाकून घेणार आहे. इतकी सोपी पद्धत किंवा इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल याआधी, तर हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगचे, ब्लाऊज डिझाईनचे वगैरे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ नक्की माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील आणि तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ आवडतील. तर इथे बघा आता व्यवस्थित अशी पट्टी फोल्ड करायची आहे. तर इथे मी पट्टी फोल्ड करून शिलाई टाकून घेणार आहे. बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असतो की आम्ही ब्लाऊज स्टिचिंग तर करतो पण आमची हुक I पट्टीची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. आता मशीनचा दाब पुन्हा असा फिरून इथे आपल्याला बरोबर पाव इंच अंतर वर मार्जिन करायची आहे, म्हणजे मार्किंग, आणि त्यानंतर शिलाई टाकायची आहे. तर ती का टाकायची आहे तर ती मी तुम्हाला आता पुन्हा पुढे सांगते. ही शिलाई टाकून झाल्यानंतर इथे देखील फिट करून घ्यायचं आहे दाब मागे पुढे करून, आणि त्यानंतर धागे कट करायचे आहेत. धागे कट केल्यानंतर इथे एक्स्ट्राचा कपडा आपल्याला वरच्या बाजूला जो दिसतोय तर तो कट करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा मग मी तुम्हाला दाखवते. तर ही शिलाई कशासाठी, जेणेकरून आपले आपण जे आय बनवतो तर, तर किंवा काच बनवतो तर एकाच रेषेत येतील, काच किंवा बटन असतात ते, तर ते एकाच रेषेत येतील म्हणून ती शिलाई टाकायची आहे. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर अशा फिनिशिंगसह आपली हुक I पट्टी जोडून झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने हुक I पट्टी जोडा, म्हणजे फिनिशिंग तर छानच येईल पण कस्टमर देखील खुश होतात अशी फिनिशिंग ठेवल्याने. तर नक्की अशा पद्धतीने हुक I पट्टी लावून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.